नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं ऑनलाईन क्लासमध्ये. आज आपण मद्रास कट ब्लाऊज शिकणार आहोत. त्यासाठी मी मापं जे आहे ते ब्लाऊजवरून घेतलेले आहे. ब्लाऊजवरून कसे मापं घ्यायचे हे तुम्हाला माहिती आहे. तर बघा, उंची घेतली आहे 14, घडी 10, कमर घेर 30, पुढचा गळा 6.5, मागचा गळा आहे 8 इंच, शोल्डर आहे 6 इंच आणि मोंढा आहे 5.25 इंच. ठीक आहे, तर आता आपल्याला सुरुवात करायची आहे कटिंग करण्यासाठी. सगळ्यात अगोदर डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. त्याची ओपन जी बाजू आहे ती आपल्याकडे ठेवायची आहे. पेपरची जी ओपन बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. पेपरची अशी व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे. इथे टाकायची आहे उंची. आता उंची आहे 14, त्याच्यामध्ये 1 इंच मी प्लस करणार आहे. 1 इंच प्लस करून मी इथे माप टाकणार आहे. म्हणजे इथे मी उंची घेणार आहे 15 इंच. 15 इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायची आहे. शोल्डर जे आहे आपल्या इथे येणार आहे. त्यानंतर शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डर घेणार आहे मी 6 इंच आणि मोंढा घेणार आहे 5.25. 5.5 घेतला तरी चालणार आहे, मी 5.5 टाकते इथे. त्यानंतर घडी टाकायची आहे 10 इंच. हे जे माप आहे मैत्रिणींनो, हे आपलं 34 छातीचं माप आहे. 34चे आपल्याला आपण चौथा भाग केलेला आहे 34चा, आणि म्हणजे हे मी डायरेक्टली घडी काढलेली आहे. ठीक आहे, डायरेक्ट घडी आहे ही 10 इंचाची. 10 इंचाची घडी असली की ते जे माप असतं ते 34चं असतं. कसं, 34चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. चौथा भाग येतोय 8.5 इंच. ठीक आहे, 34चे 4 भाग करायचे आहेत. चौथा भाग येतो आपला 8.5 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचे. बरोबर किती होत आहेत आपली 10 इंचाची घडी. ठीक आहे, ही 10 इंचाची आपली घडी झाली. त्याच्यानंतर इथे यायचे खाली 30 इंच आपलं कमरघेर आहे. 30चा पुन्हा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. 30चा चौथा भाग येतोय 7.5, त्याच्यामध्ये 2.5 इंच प्लस करायचे आहे. ठीक आहे, 7.5 30चा चौथा भाग येणार आहे. खालच्या लाईनला मी इथे घेणार आहे 30चा चौथा भाग 7.5 इंच आणि पुढे घेणार आहे 2.5. चौकोन आखून घ्यायचा आहे आपला रेग्युलर. रेग्युलर चौकोन आखून झाल्यानंतर जो मोंढा आहे तिथे आपल्याला 0.25 इंच आतमध्ये घ्यायचे आहे.
आणि शोल्डरला पण आपल्याला खाली उतार द्यायचा आहे पाव इंच, अर्धा इंच, सॉरी अर्धा इंच मी इथे उतार दिला आहे शोल्डरला. याच्यानंतर जिथे उतार दिला आहे तिथेच घ्यायचे आहे पुढचा गळा. 2.25 इंच मी गळ्याची रुंदी घेतली आणि उंची घेणार आहे 6.5 गळ्याची. खाली घ्यायचे आहे 2.5. चौकोन आखून घ्यायचा आहे. चौकोन आखून झाल्यानंतर इथे आपल्याला गोलाई द्यायची आहे. गोलाई डायरेक्ट दिली मी इथे, अशी गोलाई दिली. त्यानंतर मोंढ्याचं माप टाकायचं इथे 1 इंच, पुढे घ्यायचं आहे 0.75 इंच. आकार द्यायचा आहे इथे मोंढ्याला, आतला आकार आतल्या रेषेला, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला. यानंतर इथे खालून घ्यायचे आहे आपल्याला 2.5 इंच, कारण की इथे क्रॉसपट्टी टाकायची. क्रॉसपट्टीसाठी इथे 2.5 इंच मी घेणार आहे. खालून मोजायचे आहेत आपल्याला 2.5 इंच. ही जी रेषा आहे ही सरळ घ्यायची आहे. सरळ रेषा घेतल्यानंतर क्रॉसपट्टीचा आकार आपल्याला टाकायचा आहे. क्रॉसपट्टीचा आकार आपला इथे येणार आहे, इथून येणार आहे 2.25, इथे वरती येणार आहे 0.75 इंच. इथे जॉईंट करून घ्यायचं असं. हा आपला क्रॉसपट्टीचा आकार झाला. ठीक आहे. याच्यानंतर 34 इंच छातीसाठी आपला डॉट पॉईंट येणार आहे 4 इंच. तो डॉट पॉईंट जिथे आपण 2.5 इंचाची रेषा घेतली आहे क्रॉसपट्टीची त्याच्यावरती टाकायचा आहे. 4 इंचाचा मी इथे डॉट पॉईंट घेतलेला आहे. तिथून वरती घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच, इथून वरती 1.5 इंच घ्यायचे आहे. हे जॉईंट करून घ्यायचं आहे. हे जॉईंट केल्यानंतर याच्याच खाली घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच. जॉईंट केल्यानंतर याच्याच खाली आपल्याला 1.5 इंच घ्यायचे आहेत आणि ही जी रेषा आहे ही अशी मारून घ्यायची आहे. यानंतर दोन्ही साईडला 1-1 इंच घ्यायचे आहे. 1-1 इंच कसे घ्यायचे, असे तिरकस ह्या पॉईंटपासून, खालचा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून 1-1 इंच घ्यायचे आहे. इथे घेतला हा 1 इंच, इथे घेतला हा 1 इंच तिरकस. आता हा जो पॉईंट आहे हा मी जॉईन करणार आहे क्रॉसपट्टीला. क्रॉसपट्टीचा जो वरचा आकार आहे तिथे मी जॉईन करणार आहे हा पॉईंट. आणि हा पॉईंट आपल्याला जॉईन करायचा आहे ह्या बाजूला, कमर घेर सॉरी जिथे आपण फिटिंगची बाजू घेणार आहोत त्या बाजूला. इथे सगळ्यात अगोदर काय करायचं आपल्याला इथून 1.5 इंच घ्यायचे आहे बाहेर.
1.5 किंवा 1 इंच तुम्ही घेऊ शकताय. मी 1 इंच घेतले, 1 इंच बाहेर घेतले इथे आणि इथे घेतले आहे 0.75 इंच. ही रेषा मी जॉईन करून घ्यायची आहे. मोंढ्याच्या बाजूला पण पाऊण घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला 1 घ्यायचा आहे. आता हा जो पॉईंट आहे हा पॉईंट इथे जॉईन करून घ्यायचा आहे. हा पॉईंट असा इथे जॉईन करून घेतला. ठीक आहे. आता हे दोन्ही जॉईन करून घ्यायचे आहेत आपल्याला. हा जो टक्स आहे इथे कसं हे असं बघा, हा 1 इंचाचा आपला इथला डिस्टन्स आहे, हा 1 इंचाचा डिस्टन्स आहे, तो आपल्याला इथे काढायचा आहे. दोन्ही पॉईंट आपले जॉईन करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता बघा हे दोन्ही पॉईंट जॉईन केल्यानंतर इथलं जे अंतर येतंय ते किती येतंय, 1 इंच साधारण. हे 1 इंच मी इथे बाहेर काढलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला फक्त फ्रंट पार्टला घ्यायचे आहेत, बॅक पार्टला नाही. हा एक्स्ट्रा जो आहे 1 इंच हा फक्त फ्रंट पार्टला घ्यायचा आहे, बॅक पार्टला नाही घ्यायचा. आता पॅटर्न कटिंग करायचं आहे. पॅटर्न कटिंग करण्या अगोदर बॅक पार्ट जो आहे तो वेगळा करूयात. इथे मार्किंग करून घ्यायची आहे कैचीने. ठीक आहे, मार्किंग करून घ्यायची आहे कैचीने, म्हणजे एवढा पार्ट जो आहे आपण तो काढून घेणार आहोत खालचा. खाली आपल्याला एवढा पार्ट नाही घ्यायचा आहे. जे एक्स्ट्रा आहे ते फक्त वरच्या भागाला घ्यायचं आहे, खालच्या भागाला नाही घ्यायचं. आता बॅक पार्ट आपण बाजूला करूयात आणि फ्रंट पार्टचं कटिंग करूयात. फ्रंट पार्टला काय करायचं आहे, गळ्याची कटिंग करून टाकायची. त्यानंतर खालचा जो पार्ट आहे तो कट करायचा. त्यानंतर मोंढा कट करायचा. मोंढा कटिंग झाल्यानंतर क्रॉस पट्टी जी आहे याला वेगळी काढावी लागणार आहे, याच्यातच नाही चालणार आहे कारण आपली क्रॉस पट्टी नाही निघालेली. ठीक आहे, क्रॉस पट्टीचा हा भाग आपला इथे गेलेला आहे. आता हा जो पार्ट आहे इथे, हा जो टक्स आहे हा आपल्याला इथे असा कट करून घ्यायचा आहे. हा मी कट करून घेतला, टक्स इथे मी कट करून घेतला आहे. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपला झालेला आहे. आता क्रॉस पट्टी आपल्याला कटिंग करायची आहे. तर क्रॉस पट्टीसाठी अगोदर काय करायचं आहे, खाली याच्यातच मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कपड्यावरती वेगळं मार्जिन घेण्याची गरज पडणार नाही. तर मार्जिन मी घेणार आहे इथे 0.75 इंच.
क्रॉसपट्टीचं जे मार्जिन आहे ते मी घेणार आहे 0.75 इंच. पाऊण पाऊण इंचावरती इथे मार्किंग करून रेषा आखून घ्यायची आहे. रेषा आखून झाल्यानंतर वरती घ्यायचं आहे अडीच अडीच, अडीच अडीच घेतल्यानंतर रेषा जॉईन करून घ्यायची आणि इथे क्रॉसपट्टी आपल्याला काढायची आहे. क्रॉसपट्टी अशी इथून 2.25 इंच घ्यायची आहे, वरती घ्यायची आहे 0.75 इंच आणि इथे जॉईन करून घ्यायचे. आता ही क्रॉसपट्टी आपल्याला कट करून टाकायची. क्रॉसपट्टी अशी घेतल्यानंतर त्याचं अंतर जे आहे हे वालं ते राहिले माझं, तर इथला जो भाग आहे 7.5 आणि पुढे 2.5 इंच आहे, म्हणजे घडी, ती घडी आपण टाकणार आहे. 7.5 घेतले इथे आणि पुढे घ्यायचे आहे 2.5. ही आपली क्रॉसपट्टी अशी झाली आहे. सिंगल क्रॉसपट्टी आपल्याला कटिंग करायची आहे. याच्यातच मार्जिन घेतलं आहे तर कपड्यावरती आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन घेण्याची गरज पडणार नाही. क्रॉसपट्टी पण आपली कटिंग झालेली आहे. आता आपल्याला कटिंग करायची आहे बाही. बाहीसाठी डबल फोल्ड पेपर मी घेतलेला आहे इथे बघा, त्याची फोल्डिंगची बाजू ह्या बाजूने ठेवली आहे मी आणि ओपन बाजू जी आहे ती अशी इकडच्या साईडने ठेवलेली आहे. आणि खालचा जो पार्ट आहे आपला खाली इथे आपलं दंड घेर येणार आहे. तर सगळ्यात अगोदर इथे काय करायचं आहे, एक लाईन आखून घ्यायची आहे. ही स्ट्रेट लाईन इथे आखून घेतली. त्यानंतर बाहीची उंची टाकायची आहे. तर बाहीची उंची आहे माझी 4 इंच, त्याच्यामध्ये हाफ इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 4.5 इंचाची माझी इथे बाहीची उंची येते. उंची इथे टाकल्यानंतर काय करायचं आहे, दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे 6.5 इंच, त्याच्या पुढे घ्यायचे आहे 1.5 इंच एक्स्ट्रा. 1.5 इंच एक्स्ट्रा घेतल्यानंतर इथून घ्यायचं आहे आपल्याला, बघा आता हे किती आहे 4.5, बरोबर 4.5 आहे, तर खाली आपल्याला किती घ्यायचे आहे 2 इंच. जेव्हा आपली छोटी स्लीव्ज असते तेव्हा मी सांगितलेलं आहे की वरून 2 इंच घ्यायचे आहेत. इथे आपल्याला टाकायचं आहे मोंढ्याचं माप, बाहीचा मोंढा. बाहीचा मोंढा कसा काढणार आहे, 6.5 इंच आहे आपला दंडघेर प्लस 1 इंच, 6.5 प्लस 1 इंच इथे घ्यायचे आहे, म्हणजे इथे येणार आहे आपलं माप 7.5 इंच.
इथे 7.5 आले. त्याच्यानंतर पुढे घ्यायचं आहे 1.5 इंच मार्जिन. 1.5 इंचाचं हे मार्जिन आलं आहे. आता याला आकार द्यायचा आहे आणि हे जॉईंट करायचे. जॉईंट केल्यानंतर इथून घ्यायचे आहेत आपल्याला 2.25 इंच, इथून सरळ घ्यायचं आहे आणि इथून द्यायचा आहे आपल्याला असा आकार. एकच आकार मी देत आहे, दुसरा आकार मी डायरेक्ट कपड्यावरती देणार आहे, नाहीतर काय होतं गोंधळ होतो, कारण की हे जे ब्लाऊज आहे आपण अस्तरचं ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर इथे बाही मी अगोदर कटिंग करून घेते. सगळ्यात अगोदर कटिंग करायचं आहे आपल्याला अस्तर. अस्तरला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, ब्लाऊज पीसला पण प्रेस करून घ्यायचं आणि मग आपल्याला कटिंग करायचं. ठीक आहे, तर हे झालं आहे आपलं मद्रास कटोरीचं पॅटर्न. आता कटिंग करूयात कपड्यावरती. अस्तर घेतलेला आहे मी, अस्तरला मी अगोदर प्रेस करून घेतलेले आहे आणि ब्लाऊज पीस जो आहे तो पण माझा सिंपलच आहे, कॉटनचा आहे. कॉटनला साईडला जी हे बघा ब्लाऊज पीसला माझे इथे साईडने ही छोटी पट्टी आहे, याची आपण बॅक साईडला डिझाईन करणार आहोत. ठीक आहे, बॅक साईडला एक वेगळी डिझाईन शिकूयात आणि फ्रंट साईडने आहे ती मद्रास कटोरी असणार आहे. तर बघा इथे डबल कपडा मी घेतलेला आहे आणि हा जो कपडा आहे असा ठेवून याच्यावरती आपल्याला आपलं जे पॅटर्न आहे ते असं ठेवायचं आहे. कटिंग करताना बॅक पार्ट जो आहे तो सरळच ठेवायचा आहे, पण फ्रंट पार्ट जो आहे तो तिरकस असला पाहिजे. तिरकस ठेवायचा आहे आपल्याला फ्रंट पार्ट. ठीक आहे, तर अगोदर बॅक पार्ट जो आहे तो कटिंग करून घेऊयात, त्यानंतर फ्रंट पार्टची मार्किंग करूयात. याची मार्किंग करून घेते मी आणि मग कटिंग करूयात. हे बघा मार्किंग करून घेतली, आता कटिंग करून घेते मी. गळा मी कट नाही केलेला, गळा आपण नंतर कट करणार आहोत. सिंपलच गळा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये फक्त एक सिंपल अशी डिझाईन टाकायची. तर हे आपलं कटिंग झालं आहे. आता दुसरा पार्ट घेऊयात कटिंग करण्यासाठी. त्या अगोदर इथे माझी स्लीव्ज बसणार आहे. जो पार्ट मी कट केलेला होता ना त्याच्या ह्या साईडला माझी स्लीव्ज जी आहे ती बसणार आहे इथे. मग मी स्लीवची इथे कटिंग करून घेते. स्लीवची मार्किंग करून घ्यायची आणि मग स्लीवची कटिंग करून घ्यायची.
थोडीशी मी ठेवलेली आहे अर्धा इंच इथे मार्जिन, ठीक आहे, कारण थोडी मला छोटी वाटत होती आणि खालचा जो कपडा आहे तो पण माझा कमी जास्त आहे, त्याच्यामुळे मी मार्जिन ठेवलेला आहे थोडंसं. जेव्हा आपण स्टिचिंग करणार तेव्हा आपण ते कमी जास्त करून घेऊया. आता स्लीव्ज कटिंग करायची आहे. स्लीव्ज कटिंग झाल्यानंतर जो फ्रंट पार्ट आहे तो ठेवायचा आहे, तिरकसच ठेवायचा आहे. तुम्ही अस्तरवरती कटिंग करा किंवा ब्लाऊज पीसवरती कटिंग करा, दोन्ही ठिकाणी तुम्हाला जो फ्रंट पार्ट आहे तो तिरकसच ठेवायचा आहे. कपडा मी असा करून घेते, व्यवस्थित टाकून घेते अगोदर, आणि मग हा जो फ्रंट पार्ट आहे, आता आपले फक्त दोनच पार्ट कटिंग करायचे आहे, ठीक आहे. हा असा आपण तिरकस ठेवणार आहोत. तिरकस कसा, तर अशा पद्धतीने. ओके, हे असं तिरकस आपण इथे ठेवणार आहोत. मार्किंग करून घ्यायची आहे, मार्किंग व्यवस्थित प्रॉपर करून घ्यायची आहे. गळ्याची पण मार्किंग करून घ्यायची आहे, चारही बाजूने आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. चारही बाजूने आपली मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला इथे हा जो डॉट आहे इथे पण मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला पुन्हा डॉटसाठी परत माप घेण्याची गरज पडत नाही. याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे, याला इथे पण मार्किंग करून घ्यायची आहे. आणि हे जे आहे स्केलच्या साहाय्याने असं जॉईन करून घ्यायचं, म्हणजे हाच आपला इथे डॉट येणार आहे. असाच घेणार आहोत आपण. थोडासा तिरकस असतो, तिरकसच येणार आहे. हे जे मार्किंग करताना थोडं इथे खालीवर झालेलं आहे, प्रॉपर मार्किंग करायची इथे, ठीक आहे. कटिंग मी इथे करणार आहे वरच्या साईडने. आता कटिंग करूया.
ही अशी कटिंग झाल्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टी कटिंग करायची आहे. क्रॉसपट्टी आपली जशी आहे तशी ठेवायची, कारण त्याला ऑलरेडी मी मार्जिन दिलेला आहे. तर इथे माझी क्रॉसपट्टी मी अशी बसवणार आहे आणि एवढा जो कपडा आहे तो मी कट करून टाकणार आहे, कारण की आपल्याला पट्ट्यांना पण कपड्याची नीड असणार आहे. क्रॉसपट्टीला पण मार्किंग करायची आणि क्रॉसपट्टी पण कटिंग करायची. आता इथे बघा आपण एक एक पार्ट कट केलेला आहे. जर तुमच्याकडे छोटं अस्तर असेल तर बसणार नाहीये, 1 मीटरचं अस्तर ह्या कपड्याला लागणार आहे. ठीक आहे, कारण की जे ब्लाऊज आहे आपलं 1 मीटर अस्तरमध्ये होतंय, 80 सेंटीमीटर असलं तरी पण होतंय, पण मग आपल्याला हा जो पार्ट आहे पुढचा जो पार्ट आहे फ्रंट, तो तिरकस कटिंग करायचा असतो. आता ब्लाऊज पीस टाकून घेऊयात. ब्लाऊज पीस मी असं अंथरून घेतलेला आहे, याच्यावरती एक एक पार्ट ठेवून आपल्याला कटिंग करायचं आहे. आणि ही जी पट्टी आहे, ही बॉर्डर जी आहे ती मी ठेवणार आहे, याची मला बॅक पार्टला डिझाईन करायची आहे. तर बघा इथून असं असं ठेवायचं आहे कपडा आणि याला अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आहे आणि मग कटिंग करायचे. मार्जिन ठेवलं आहे पट्टीला आणि मग कटिंग करते. पट्टी इथून एक्स्ट्राची काढून टाकायची. आता जो ब्लाऊज पीस आहे याच्यावरती आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे. त्यासाठी बघा इथून मी इथे माझी बसणार आहे क्रॉसपट्टी, तर मी ती क्रॉसपट्टी इथे काढून घेणार आहे. कधी कधी काय होतं बघा, लेडीज आपल्याकडे खूप कमी छोटे कपडे घेऊन येतात आणि त्यांचे माप जे आहे ते खूप मोठं असतं, ते व्यवस्थित बसत नाही. तर त्यावेळेस आपल्याला जोड द्यावे लागतात, तर ते जोड आपल्याला प्रॉपर देता येणं पण गरजेचं आहे. नाही तर काय होतं माहिती का, जॉईंट करत असताना आपण जॉईंट तर करून देतो, पण जेव्हा लेडीज घालतात ना तेव्हा ते जॉईंट तिथून फाटून जातात. त्याच्यामुळे आपल्याला जे जॉईंट आहेत ते पण प्रॉपर आणि व्यवस्थित देणं गरजेचं आहे. बघा इथे माझी क्रॉसपट्टी निघून गेली आहे. आता काय करायचं आहे, जो फ्रंट पार्ट आहे तो मी इथे ठेवणार आहे बाकीच्या कपड्यावरती.
बाकीचा कपडा मी व्यवस्थित करून घेते. कपडा मी अंथरून घेतला आहे व्यवस्थित. आता इथे आपल्याला पुढचा जो पार्ट आहे तो असा तिरकस ठेवायचा आहे. पार्ट असा तिरकस ठेवण्या अगोदर इथे आपली स्लीव्ज बसते की नाही ते पण बघणं गरजेचं आहे. स्लीव्ज मी इथे ठेवणार आहे अशी. तर बघा एवढा पार्ट जो आहे माझा हा जातोय. ठीक आहे, त्यासाठी मी इकडनं असं ठेवणार आहे. हे असं मी ठेवून घेतलं आहे आणि इथे जो आहे इथे मी जॉईंट देणार आहे. मी सांगितलं होतं तुम्हाला मगाशी जॉईंट कसं द्यायचं. तर एवढा जो पार्ट आहे, कारण स्लीव्जला मला जॉईंट नाही देता येणार आहे, इथे मी जॉईंट देऊ शकते कारण हा जो पोर्शन आहे हा आपला फिटिंगमध्ये जाणार आहे. ठीक आहे, तर बाही मी काढून टाकते आणि इथे स्लीव्जची मी बाही मी इथे मार्किंग करून घेते, अगोदर काढत नाही आहे, अगोदर मार्किंग करून घेते तिची प्रॉपर, म्हणजे तेवढा पार्ट आपण कट नाही करणार आहे. तिथे जॉईंट द्यायचा आहे. ते जॉईंट कसे द्यायचे ते पण बघूया. इथे मार्किंग करून घेऊया. असंच ठेवून कटिंग केलं तरी चालणार आहे, कारण की हा कॉटनचा कपडा आहे, सरकणार नाही आहे. आणि इथे असं मी कट करणार आहे, नंतर मी याला जॉईंट देणार आहे. आता स्लीव्ज कटिंग करूया. स्लीव्ज आपली आता बघा, स्लीव्जला पण दोन्ही साईडने मला जॉईंट देण्याची गरज पडणार आहे, कारण की इथे पट्टी आहे, ही जी बॉर्डर आहे ही पट्टी आहे इथे, त्यासाठी मला दोन्ही साईडला जॉईंट देण्याची गरज पडणार आहे. ती मी आता इथे कट करून घेते ही स्लीव्ज आणि दोन्ही साईडला कसा जॉईंट द्यायचा ते पण बघूया. खूप वेळेस असे पण ब्लाऊज येतात की त्यांना खूप जॉईंट देण्याची गरज पडते. आता हाच कपडा मी इथे असा ठेवणार आहे आणि इथे याला असं जॉईंट देणार आहे.
ठीक आहे. त्यानंतर हा डबल आहे माझा, सिंगल करूयात त्याला, म्हणजे हाच कपडा त्या साईडला पण कामात येईल. हा बघा, हा असा मी इथे ठेवला आणि हा जो डबल कपडा आहे, कारण खाली आणि वरती दोन्ही साईडने माझा इथे कपडा होऊन जाईल. हा असा ठेवायचा, इथे जॉईंट द्यायचा. ठीक आहे. त्यानंतर ह्या साईडला हाच कपडा मी घेऊन याला इथे जॉईन करणार आहे. ठीक आहे. तर आज आपण मद्रास कट ब्लाऊजचं कटिंग बघितलं आहे, कटिंग कसं केलं ते बघितलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये याचं स्टिचिंग बघणार आहोत, याला डिझाईन कशी करायची आहे बॅक साईडने ते पण बघणार आहोत. तर भेटूया उद्याच्या क्लासमध्ये. धन्यवाद.